सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 15 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मालनने मास्तरांना चंद्रासोबत लग्न करा म्हणून गळ घातली आणि मास्तरांना सुद्धा चंद्रा पसंत पडली आणि मालनने चंद्राच्या लग्नाचा घाट घातला. मग मालन पुन्हा एकदा मास्तरांना भेटली आणि मास्तर म्हणाले, मी तयार आहे, फक्त आम्ही कधी इथून निघून जाऊ ते सांगा. मालन म्हणाली, 2 दिवसांनी पुनव आहे, त्या रात्रीला तुम्ही जा. मग मास्तर म्हणाले, ठीक आहे, तुम्ही चंद्राला सांगून ठेवा. आणि मालन म्हणाली, हो मास्तर, लवकरच एखादा दिवस बघून तुम्ही दोघं निघून जावा. मग आता चंद्राच्या गावात सुद्धा फरार कैदी म्हणून शशीचे फोटो आणि माहिती लावली होती. आणि आज चंद्राचं लक्ष तिकडं गेलं आणि तिनं निरखून त्याचा चेहरा पाहिला. आणि चौथीपर्यंत शाळा झालेली चंद्रा ते सगळं वाचत होती आणि जसजशी ती माहिती वाचेल तसतसं तिला थोडं आश्चर्य देखील वाटत होतं. सगळी माहिती वाचून ती म्हणाली, बाई ग, काही लोक असतात एक एक. चेहरा तर दिसायला किती भोळा आणि किती देखणा, पण याला खून केला असेल असं वाटतं तरी का? पण कुणाचं काही सांगता येत नाही. आसपास सगळी राक्षसच आहेत. आजकाल कोणाच्या डोक्यात अचानक राग जाईल आणि कोणाचा मुर्दा पडेल सांगता येत नाही. लोकांना कायद्याची भीतीच नाही राहिली. मग मालन घरी आली तर चंद्रा त्याचं लॉकेटकडे एक टक बघत बसली होती आणि किती दिवस झालं पण तो काही सापडत नाही असं म्हणून निराश झाली. कदाचित तो मला कधी सापडणारही नाही आणि मी उगीचच मृगजळाच्या मागे धावते असं तिला वाटलं. पण तो समोर का येत नाही? हे लॉकेट घ्यायला तरी यायला पाहिजे ना. पण ते इतकं महाग पण नाही, तो कशाला येईल इकडं? पण असं कुठं असतं का चंद्रा? एकतर तू त्याची वाट बघतेस, पण त्याला कसे कळेल की त्याचं लॉकेट तुझ्याकडे आहे? तुला त्या कैद्याची कशी जाहिरात केली पोलिसांनी तशी या लॉकेटची जाहिरात करावी लागेल. तेव्हाच कुणीतरी म्हणेल की हे लॉकेट माझं आहे आणि मीच तो आहे. तेव्हा तू त्याला ओळखशील ना. आणि हे ऐकून आई म्हणाली, चंद्रा काय आहे तुझ्या हातात? कुणाचं लॉकेट आहे ते? आणि चंद्रानं ते लॉकेट लपवलं. पण आई तिच्यासमोर गेली आणि म्हणाली, सारखी माझ्यापासून काहीतरी लपवत असते, बघू आणि इकडं. असं म्हणून तिच्या आईनं तिच्या हातातनं लॉकेट ओढून घेतलं आणि बघितलं.
तिला ते खूप ओळखीचं वाटलं. असंच लॉकेट तिने कुठेतरी पाहिलं असं तिला वाटलं. आणि मालन चंद्राला म्हणाली, चंद्रा हे तुझ्याकडे कुठून आलं? आणि चंद्रा म्हणाली, अगं असंच सापडलं, आण इकडं, इतकं काय महाग नाही ते. आता मालनने तो लॉकेटचा विषय पटकन डोक्यातून काढला, कारण आता तिच्या डोक्यात मास्तर आणि चंद्राच्या लग्नाचा विषय होता. खूप मुश्किलीनं मास्तरांनी होकार दिला होता चंद्राला. मग मालन चंद्राला सगळं सांगून म्हणाली, आता मास्तरांसोबत तुझं लग्न होईल. आणि हे ऐकून चंद्राला धक्का बसला आणि ती म्हणाली, आई अगं काय बोलतेस तू, मास्तर किती देव माणूस आहेत. आणि मालन म्हणाली, मग तुला काय धाड भरली होय, तू पण चांगली आहेस की. चंद्रा म्हणाली, अगं पण ते किती शिकलेले आहेत आणि मी अशी, त्यांचा आणि माझा जोडा तरी लागतोय का? आई म्हणाली, लग्न झाल्यावर सगळं जुळतंय बघ, आता तू जास्त आडेवेडे घेऊ नकोस. खूप मुश्किलीनं ते सगळं जुळवून आणलंय चंद्रा. पुनवेच्या रात्री महादेवाच्या मंदिरात हर हर महादेव करूया आणि तुम्हा दोघांना इथून पळवून लावूया. तेवढा एकच पर्याय आहे बघ माझ्याकडे. एकदा का तुझं लग्न झालं आणि तू दुसऱ्या कुणाची तरी झाली की दौलत तुझ्याकडे ढुंकून पण बघणार नाही. आता चंद्राला तर कळतच नव्हतं की आईचं हे काय सुरू आहे. पण आता आईच्या इच्छेखातर ती गप्प बसली. मग ती दुसऱ्या दिवशी मास्तरांना डबा द्यायला गेली तेव्हा ती त्यांच्याकडे बघतच नव्हती. मास्तर मात्र तिला म्हणाले, चंद्रा मी तुला पसंत आहे ना? चंद्रा काहीच न बोलता परत आली. पण मालन मास्तरांना म्हणाली, मास्तर अहो अशाच लाजत असतात मुली, उद्या पुनव आहे, ठरल्याप्रमाणे या. मग पौर्णिमा झाली आणि संध्याकाळच्या 7 वाजून गेल्या. दिवस पावसाळ्याचेच होते. मालननं चंद्राला तिच्यासाठी घेऊन ठेवलेली लाल साडी घालायला दिली आणि चंद्रानं तोंड वाकडं केलं. मालन म्हणाली, चंद्रा अगं लग्ना दिवशी तरी साडी घाल की, किती हौशेनं घेतली मी तुझ्यासाठी. तुझ्या गरीब आईकडून फक्त एवढंच तुला मिळू शकतं. मग चंद्रानं साडी घातली आणि आता चंद्रा एका तरुण स्त्रीसारखी वाटत होती. आणि तिला बघून मालनला वाटलं की माझी दृष्ट तिला लागते की काय. आणि मालन चंद्राला घेऊन महादेवाच्या मंदिराच्या पुढे उभा राहिली आणि कितीतरी वेळ झाला.
ती तिथं मास्तर आले नाहीत म्हणून वाट बघत होती. एक तास गेला, 2 तास झाले. चंद्रा कंटाळून मंदिरात बसली, तरी मास्तर आले नाहीत. तसतशी मालन अस्वस्थ झाली. आता परत जाऊन गावात बघावं म्हटलं तरी कुणाला कळलं तर? म्हणून ती गावात गेली नाही. आणि काय करू, कसं करू असं तिला झालं. चंद्रा वैतागून म्हणाली, आई अगं मास्तर येतील का तरी, का ते पण गेले पळून? मालन म्हणाली, नाही गं, मास्तर चांगले आहेत, पण राहून राहून मला एक शंका येते. पण मी आणि मास्तरांनी तर कुणाला कळू पण दिलं नव्हतं की तुमचं लग्न होणार आहे. चंद्रा, तू कुणाला बोलली नाहीस ना? चंद्रा म्हणाली, नाही नाही, मी कुणाला नाही बोलली. मग बसून बसून चंद्राला लघुशंका लागली आणि मंदिराच्या बाजूला ती तिची साडी वर करून खाली बसणार इतक्यात चंद्राच्या उजेडात तिला कोणीतरी दिसलं आणि चंद्रा खूप मोठ्यानं ओरडली. मालन हातातला कंदील घेऊन तिथं आली तर कोणीतरी पुरुष तिथं पडला होता, पण त्याचा चेहरा मातीत खाली तोंड करून होता. मालननं घाबरूनच त्याला सरळ केला आणि तिनं तो चेहरा पाहिला. तसं तिच्या हातातून कंदील खाली पडला आणि छातीवर हात ठेवून ती पाठीमागं सरकली, कारण ते मास्तर होते आणि त्यांचे सगळे कपडे रक्तानं माखलेले होते. मालननं घाई गडबडीत कंदील उचलला, चंद्राच्या हाताला पकडलं आणि तिला परत घरात घेऊन आली. दरवाजा लावला आणि घाबरून खूप रडायला लागली. चंद्राला सुद्धा फार मोठा धक्का बसला होता आणि तीही सुन्न होऊन बसली होती. झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणतात, ती झाकलेलीच राहिली. चंद्रा आणि मास्तरांचं चोरून लग्न लावण्याचा विचार मास्तरांच्या जीवावर उठला आणि माझ्यामुळे हे सगळं झालं असं मालनला वाटलं. आणि हे पुनवेच्या रात्रीचं गुपित गुपितच राहिलं. आता गावामध्ये मास्तर गायब झाले, मास्तर गायब झाले अशा चर्चा उडल्या आणि बंद झाल्या. आणि काही दिवसांनी दौलत त्याची बुलेट घेऊन दारासमोर आला आणि मालनला म्हणाला, रात्रीची गुपचूप गुपचूप फळण्याची फार सवय आहे का तुम्हा मायालेकींना? तर आता मग ठीक आहे, दाखवतो आता रात्रीचा माझा इंगा. तशी मालन खूप घाबरली आणि आता तिची रात्रीची झोपच उडाली. एक लात घातली तरी ढासळून जाईल असं तिचं ते झोपडं होतं आणि त्यामध्ये ती चंद्राची अब्रू कशी झाकून घेणार होती कुणास ठाऊक. आणि चंद्राला झोपवायची आणि मालन तिची राखण करत जागी राहायची आणि जळणाऱ्या कंदिलाकडे बघून चंद्राच्या सुखी संसाराची तिची स्वप्न करपून जायची.
मग आता काय होईल पुढे? दौलत चंद्राचं लग्न होऊन देईल की नाही हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. Thank you.